नमस्कार, मी निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष संतोष यादवराव सुरडकर. आता आपण आलेलो आहे भाऊ_नगर या ठिकाणी, जिथे अण्णाभाऊ साठे आणि नामदेवराव भाऊ बनकर यांचा पुतळा आहे, ज्याला वॉल कंपाऊंड केलेली. तर आपण बघू शकता, ही जी वॉल कंपाऊंड केलेली पुतळ्यांसाठी, त्या वॉल कंपाऊंडवर जी ग्रिल आहे ती अनेक दिवसांपासून तुटलेली. हा बघा, हा त्याचा तुटलेला भाग, हे पूर्ण तुटलेलं आहे. यदा कदाचित जर फ्युचरमध्ये कोणी भंगार चोर असेल किंवा कोणी एखादा ज्याचा जो भंगार गोळा करतो, चोरतो, त्यांनी जर हे तोडायचा प्रयत्न केला आणि हे तोडत असताना जर ही भिंत पडली तर निश्चितच ही आपल्यासाठी खूप दुःखमय घटना होऊन जाईल. त्याकरता पिंपळगाव बसवंत नगरपरिषदेने या समस्येकडं लवकरात लवकर लक्ष देऊन सदर जी समस्या आहे ग्रिलची, एकतर पूर्ण ग्रिल काढलं तरी चालेल किंवा हेच ग्रिल जिथून खराब झालेलं आहे तिथून पुढं जर व्यवस्थित रिपेअर केलं तर निश्चितच या गार्डनची किंवा त्या पुतळ्यांचं जो सुशोभीकरणाचा जो भाग आहे, त्या कंपाऊंडचा जो भाग आहे तो अजून सुंदर होईल. धन्यवाद. एकच लक्ष जनतेचे प्रश्न. माझ्यासोबत आहे कॅमेरामन संतोष बोरसे. आता आपण जाणार आहोत जनता विद्यालय, पिंपळगाव बसवंत उंबरखेड रोडचं जे जनता विद्यालय आहे, जिकडं उंबरखेड रोडच्या बाजूनी जो गेट आहे त्या गेटच्या लगतपासून तर भाऊनगरपर्यंत जो परिसर आहे त्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रकारचे झाडं झुडपं वाढलेले आणि घाण साचलेली आहे. तरी पिंपळगाव बसवंत नगरपरिषदेने या समस्येकडे परत एकदा लक्ष दिलेलं पाहिजे. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो, चला माझ्यासोबत. जी घाण आहे, जो कचरा आहे तो लवकरात लवकर साफ करावा. बोला. हा उंबरखेडपासून हा परिसर चालू, उंबरखेड जी भाऊ_नगर इथून जो त्या एरियापासून ही भिंत चालू होते, त्याच्यात काही झाडं लावलेले होते ग्रामपंचायतने, ते झाडं काही जळून गेलेले आणि काहींनी चांगला तग धरला आहे, परंतु तिचा आजूबाजूचा जो परिसर आहे तो खूपच घाणेरडा आहे. इथली साफसफाई रोज होते, परंतु ही जी भिंत आहे याच्या लगत जी झाडं झुडपं वाढलेली ती कमीत कमी नगर परिषदेने साफ करून घ्यावी, जेणेकरून सदर शाळेजवळचा जो परिसर आहे हा परिसर चांगल्या प्रमाणात स्वच्छ होईल. कारण छोट्या छोट्या मुलांची शाळा आहे ही. त्याचप्रमाणे गटारीचा पण भाग आहे. तर ही स्वच्छता होऊन परिसर पण स्वच्छ होईल. याकडे पिंपळगाव बसवंत नगर परिषदेने लक्ष दिलं पाहिजे. मी माननीय नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे उपनगराध्यक्ष आणि पिंपळगाव बसवंतचे सगळे जे नगरसेवक आहे यांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर या समस्येचं निराकरण करावं. धन्यवाद. एकच लक्ष जनतेचे प्रश्न. माझ्यासोबत आहे कॅमेरामन संतोष बोरसे. धन्यवाद.